शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण या व्हिडिओमध्ये गहू या पिकामध्ये कोणते तणनाशक वापरल्याने आपल्याला शंभर टक्के तण नियंत्रण भेटेल आणि गहू या पिकाचे उत्पादन वाढेल. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरच्या थंडीत घेतले जाणारे गहू हे एक महत्त्वाचे पीक आहे. गव्हाच्या पिकातून चांगले उत्पादन मिळवण्यासाठी खत व्यवस्थापन आणि योग्य जातीची निवड यासोबतच तणावर नियंत्रण ठेवणे तितकेच आवश्यक आहे. तणांच्या स्पर्धेमुळे पिकाची वाढ खुंटते आणि उत्पादनात घट येते. त्यामुळे पीक साधारणपणे पंचवीस ते पस्तीस दिवसाचे झाल्यानंतर तणनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. योग्य वेळी फवारणी केल्यास गव्हाच्या पिकातील तणांचा प्रभावीपणे बंदोबस्त करता येतो. गव्हातील रुंद आणि लांब पानांच्या नायनाट करण्यासाठी बाजारात अनेक तणनाशक उपलब्ध आहेत. त्यापैकी महत्त्वाचे तणनाशक म्हणजे यू पी एल कंपनीचा वेस्टा. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, यू पी एल कंपनीचा वेस्टा हे गव्हातील पिकातील तणनियंत्रण करण्यासाठी एक महत्त्वाचे तणनाशक आहे. तर वेस्टा एकरी एकशे साठ ग्रॅम किंवा दीडशे लिटर पाण्यासाठी एकशे साठ ग्रॅम अशा पद्धतीने वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा वापर करत असताना जमिनीत पुरेसा ओलावा असावा, जेणेकरून शंभर टक्के तण नियंत्रण होईल आणि आपल्या पिकाला कोणताही ताण बसणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.